नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. लातूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. विशालगड येथील धार्मिक स्थळ हल्ला प्रकरणी संपूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया. कर्तव्यात कुसूर करणाऱ्या जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निलंबित करण्याची मागणी. हिंसाचार करणाऱ्या गुंड लोकांना तात्काळ अटक करा, औसा येथील मुस्लिम समाजाची मागणी. धार्मिक स्थळावर हल्ला करणाऱ्या गुंडांवर UAPA नुसार गुन्हा दाखल करा, या मागणीसाठी लातूर येथे MIMचे धरणे आंदोलन. मुस्लिम संरक्षण कायदा करण्याची मागणी.
सरकार की आंख बंद होते हैं. हम ये सरकार से कहते हैं, अगर तेरे अंदर दम है, हुकूमत हाथ में लेकर अगर तुम मुसलमानों की बल्कि इस मुल्क में रहने वाले लोगों की अगर तुम हिफाजत नहीं कर सकते और तुम अपने स्टेट के लोगों की और इबादत गाहों की हिफाजत नहीं कर सकते, तो तुमको कुर्सियों पर बैठकर अपने आप को कुर्सी संभालने का कोई हक नहीं बनता है.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. विशालगड गजापूर येथील धार्मिक स्थळावर हल्ला करणाऱ्या गुंडांवर कठोर कारवाई करावी, तसेच कर्तव्यात कसूर करणाऱ्या जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना त्वरित निलंबित करण्यात यावे, अशी मागणी औसा येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. औसा येथील तहसीलदार यांच्यामार्फत विविध मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्री यांना देण्यात आलं आहे. दिनांक 14 जुलै रोजी काही जातीयवादी संघटनेच्या वतीने विशालगड किल्ल्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी सर्वांना एकत्र येण्याचं आवाहन केले होते. मात्र विशालगडच्या पायथ्यापासून 4 किलोमीटर लांब असणारे गजापूर वस्तीतील लोकांचे काही देणेघेणे नसताना या मनुवादी संघटनेचे गुंड प्रवृत्तीचे लोकांनी गजापूर गावातील धार्मिक स्थळाची तोडफोड करून धर्मग्रंथांची विटंबना केली. तसेच अल्पसंख्याक समाजाच्या घरावर दगडफेक करून घरांची तोडफोड व जाळपोळ केली आहे. महिला, वृद्ध व लहान मुलांना मारहाण करण्यात आली आहे. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. तसेच या हल्ल्यामागे जे कोणी सूत्रधार असेल त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी. जातीयवादी गुंड लोकांनी दोन समाजात जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने गजापूर येथे मुस्लिम वस्तीवर भ्याड हल्ला करून हिंसाचार केला. त्याला जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनाही जबाबदार धरून कर्तव्यात कसूर केल्यामुळे त्वरित त्यांना निलंबित करण्यात यावे. विशालगड गजापूर हिंसाचार प्रकरणात काल राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली व एकूण 56 कुटुंबांना प्रत्येकी 25,000 रुपये आर्थिक मदत देण्यात आली, जे की ही मदत तुटपुंजी असून गजापूर येथील नागरिकांचे यापेक्षाही अधिक नुकसान झालेले असून त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत देण्यात यावी. तसेच घरकुल योजनेतून सदरील नागरिकांना पक्के घर बांधून देण्यात यावे इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या लोकांनी याचं नेतृत्व केलेलं आहे त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये जाती सलोखा व धर्म निरपेक्ष एकत्रित राहावं यासाठी आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आणि सरकारला तुमच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की तात्काळ लोकांना मदत द्या, अन्यथा मदत करण्यात नाही आली तर आम्ही संबंध महाराष्ट्रभर मुस्लिम समाजाच्या वतीने वेगळे वेगळे आंदोलन करू.
आता बातमी आहे लातूर शहराची. विशालगड येथील धार्मिक स्थळ व मुस्लिम समाजावर झालेल्या हल्ल्याचा एमआयएम पक्षाच्या वतीने निषेध करून हल्लेखोरांवर UAPA अंतर्गत गुन्हे दाखल करा यासह विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारींमार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. निष्क्रिय व कर्तव्यात कसूर करणारे प्रशासकीय अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. हल्ल्यामध्ये धार्मिक स्थळ व लोकांचे घराचे नुकसान झाले आहे, त्यांची नुकसान भरपाई द्या. हल्ल्यातील जखमींना प्रत्येकी 5 लाख रुपये द्यावे. मुस्लिम समाजावरील हल्ले थांबविण्यासाठी मुस्लिम संरक्षण कायदे विशेष अधिवेशन बोलावून पारित करण्यात यावे व या संपूर्ण घटनेची सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांमार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे प्रमुख इम्तियाज जलील यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात 19 जुलै रोजी दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी एमआयएमचे लातूर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट मोहम्मद अली शेख, शहर अध्यक्ष मुजीब हमदुले, शेख सत्तार, सय्यद इनाम, अहमद खान, मौलाना सादिक, शेख ताहेर, उस्मान बागवान, समीर तांबोली, आरिफ पठाण, गौस मनियार, अकबर पठाण, अकरम खान, सय्यद गौस, यासीन खान पठाण, शेख गौस, सिद्धार्थ कवठेकर, यूथ पॅन्थरचे धनराज कांबळे, विदेश सोमवंशी व त्याचबरोबर एमआयएमचे असंख्य कार्यकर्ता व पदाधिकारी यांचा समावेश होता. मुख्तार जिनेरी यांचा रिपोर्ट.
8 दिन में कातिलों के ऊपर कोई कानूनी कार्रवाई नहीं की गई तो अगले जुमा को मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से एक अजीम शान धरना आंदोलन किया जाएगा. आप तमाम लोग इस धरने में, प्रोटेस्ट में शामिल हुए. मैं आप तमाम लोगों को शुक्रिया अदा करता हूँ और मैं ये ऐलान करता हूँ कि हमारा प्रोटेस्ट यहाँ पर मुकम्मल हुआ है. शुक्रिया, अस्सलाम वालेकुम.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.